Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक 10/3/2024 रोजी दिलेल्या माहिती की भारतीय जनता पार्टी नागापूर भाजीपाला व्यापारी असोसिएशन संचलित गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन पैठण याच्या माध्यमातून गोदावरी स्वच्छता अभियान चालू असून या स्वच्छता अभियानामध्ये गोदावरीमध्ये असलेले गोरगरीब दीन दलित समाजाचे लोकांना घेऊन गोदावरी स्वच्छतेचे काम चालू आहे. या स्वच्छतेसाठी 10 मजूर घेऊन गोदावरी मधील घाण कपडे, चिंध्या व इतर घाण वस्तू गोळा करून त्याची विल्हेवाट योग्य त्या ठिकाणी करीत आहेत. पैसे कमी पडत असल्यामुळे असोसिएशननी गोदावरीमध्ये असलेल्या दशक्रिया विधी हॉल या ठिकाणी देणगी दान पेट्या ठेवल्या आहेत. त्या देणगी दान पेट्यामधून पैठण येथील मजुरांचा पगार गोळा करून दिला जात आहे. कारण शासनाने गोदावरी स्वच्छतेसाठी कुठल्याही प्रकारची मदत केली नसल्यामुळे आम्ही देणगी दानपेटीचा उपक्रम राबविला आहे. नगरपरिषद पैठण यांनी गोदावरी स्वच्छतेचे टेंडर काढलेला आहे. हे टेंडर पण मंजूर झाले आहे, पण टेंडर घेणाऱ्यांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे काम केलेले नाही. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी साहेब छत्रपती संभाजीनगर, माननीय कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेब यांनी याची दखल घेऊन संबंधित टेंडर घेणाऱ्यावर योग्य ती कारवाई करून हे टेंडर रद्द करून असोसिएशन संचलित गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन पैठण यांना द्यावी, याची मागणी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष संचालित गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन पैठणचे संस्थापक अध्यक्ष अंतोन श्यामसुंदर गायकवाड यांनी मागणी केली आहे.
गंगा गोदावरी पैठण या ठिकाणी आहोत. आज नागापूर भाजीपाला व्यापारी असोसिएशन संचलित गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन याच्या माध्यमातून आज काम चालू केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे लेबर लावलेले आहेत आणि हे लेबर आज हे जे घाण आहे गंगातली, चिंक, कपडे बिपडे, घाण टाकाऊ वस्तू या गोळा करून एकखटी साचवणार आणि त्याच्यानंतर ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टर आणून त्याच्यात भरून त्याची विल्हेवाट लावणार. हे आजपर्यंत आपण याबद्दल माग बातमी दिली होती, 3 वेळा बातम्या दिल्या, पण यांनी नगर परिषदनी कोणतंही काम केलेलं नाही. आणि आज आज आम्ही ह्या लेबरचे हे पैसे जे गोदावरीच्या देणगी पेटी लावलेले बघा, ते वर जे दिसते हे छत्र्या आहेत बघा, वरचे छत्रे आहेत. या छत्र्यामध्ये प्रत्येक छत्रीमध्ये एक देणगी पेटी ठेवलेली आहे, जे करून ज्या नागरिकांना वाटतंय का आपण गोदावरी मातासाठी काही दक्षिणा दान धर्म करावा आणि दान धर्म करावा असं ज्यांना वाटतंय त्यांच्यासाठी आपण देणगी पेटी ठेवलेली आहे. कुणाला दादागिरी, दमदाटी, हानमार करून काय पैसे कुणी वसूल करीत नाही. ते ज्यांना सहखुशीने काही देता येईल गोदावरी मातासाठी, त्यासाठी आम्ही इथं पेट्या ठेवलेल्या आहेत. आणि मी स्वतः नागापूर भाजीपाला व्यापारी असोसिएशन संचालित गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन याचा मी स्वतः अध्यक्ष आहे. आणि जे हे नगरपालिका इथले जे शासकीय अधिकारी हे कुणी काम करीत नव्हते, गोदावरी साफसफाई करीत नव्हते, ते आज मी एक पत्रकार, Tez Khabar Maharashtra न्यूजच्या चॅनलचा उपसंपादक असून गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशनचा अध्यक्ष आहे. आणि त्याच्या माध्यमातून आम्ही गोदावरीचे फुलाची पाकळी करून आम्ही एक एक रुपया गोळा करून आज गोदावरी स्वच्छता अभियान राबित आहे. नगर परिषद पैठण यांचं टेंडर निघलेलं आहे, पण ज्याने टेंडर घेतलंय त्याने आजपर्यंत काही काम केलेलं नाही. तुम्ही बघू शकता, सर्व चिंध्या, कपडे, घाण या ठिकाणी पडलेलं आहे. जो टेंडरवाला आहे त्यांनी काहीच काम केलेलं नाही. ते जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी साहेब यांनी याची दखल घ्यावी. तसेच माननीय कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री संदीपानजी भुमरे यांनी याची दखल घेऊन संबंधित टेंडर हे रद्द करावा, जेणेकरून आपण बघू शकता हे जे गोरगरीब आहेत हे गंगामधलेच गंगा धुंडणारे लोक आहेत आणि ते लोक तिथं कापून कामाला लावलेले आहेत. आणि त्या जे पैसा येणार आहे हे त्यांचेच उदरनिर्वाह, त्यांचे कुटुंब याच्यावर उदरनिर्वाह होणार आहे. Tez Khabar Maharashtra News, Paithan, Sambhajinagar.